बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस आपल्या भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरात लिहिला गेला. राम जन्मभूमीवर उभ्या राहिलेल्या भव्य दिव्य मंदिरात अतिशय देखणी अशी बालकरामाची मूर्ती विराजमान झाली. यातून राम मंदिराचा धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीय अशा सर्वच दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न सुटला असं म्हटलं गेलं. पण हे खरं तर अर्धसत्य आहे, कारण बाबरी मशिदीऐवजी एक मशीद उभारावी असंही सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालात सांगितलं होतं. आता ही मशीद नेमकी कुठे उभी राहणार? राम मंदिरासारखीच ही मशीद देखील भव्य दिव्य असणार आहे का? ही मशीद देखील अयोध्येतच असणार आहे का? असे सगळेच प्रश्न चर्चेत आले आहेत. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. Ram Mandir प्रकरण तब्बल पाचशे वर्षांपासून प्रलंबित असलेला आपल्या देशातला एक प्रमुख प्रश्न. नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी Ram Mandir प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने राम मंदिराच्या बाजूने निकाल दिला आणि या जागेवर Ram Mandir उभारण्याला सर्वोच्च न्यायालयाकडूनच ग्रीन सिग्नल मिळाला. त्यामुळे हे मंदिर उभारण्यात इतर कोणतेही अडथळे आले नाहीत. पण राम मंदिराच्या बाजूने सर्वोच्च न्यायालयाने हजारपेक्षा जास्त पानांचं जे निकालपत्र दिलं त्यात केंद्र किंवा उत्तर प्रदेश सरकारने अयोध्येतील सुन्नी सेंट्रल वक्फ बोर्डाला मशीद बांधण्यासाठी पाच एकर भूखंड द्यावा असं देखील सांगण्यात आलं होतं. या निकालानंतर सुन्नी सेंट्रल वक्फ बोर्डाने नंतर मशिदीच्या बांधकामासाठी इंडो इस्लामिक कल्चर फाउंडेशन अर्थात I I C एफची स्थापना केली. अयोध्येतील या मशिदीच्या बांधकामाची सूत्र याच फाउंडेशनच्या हाती सोपवण्यात आली आहेत. यामध्ये आता एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे मशीद अयोध्येतच उभं राहणार आहे का? तर नाही. उत्तर प्रदेश सरकारने I I C एफला Ayodhya शहरापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या धन्नीपूरमध्ये पाच एकर जमीन दिली आहे. तिथं या मशिदीचं बांधकाम होणार आहे. मात्र या मशिदीच्या बांधकामाला सतत उशीर होत आहे. यामागचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे मशिदीचं नाव आणि स्ट्रक्चर यावरून झालेले मतभेद. मशिदीचा आराखडा जेव्हा पहिल्यांदा मांडण्यात आला तेव्हा मशिदीचं ओव्हरऑल डिझाईन हे खूपच मॉडर्न बनवण्यात आलं होतं. काहींनी तर ही मशीद नाही तर शॉपिंग मॉल वाटते अशी टीका सुद्धा केली होती. एका पारंपरिक मशिदीत असतात तसे घुमट, कमानी आणि मिनार या गोष्टी या डिझाईनमध्ये तेवढ्या हायलाईट होत नव्हत्या. त्यानंतर आता मशिदीचा नवीन आराखडा बनवण्यात आलाय, ज्यामध्ये इंडो इस्लामिक आर्किटेक्चरचा वापर करून पारंपरिक मशिदीचं डिझाईन करण्यात आलं आहे. अयोध्येजवळची ही मशीद भव्य दिव्य करण्यासाठीही मशिदीच्या ट्रस्टने प्रयत्न चालू केले आहेत. त्यानुसार पाच मिनार असलेली ही मशीद भारतातील पहिलीच मशीद असेल. भारतातली एक ग्रँड मशीद म्हणून या मशिदीकडेही पाहिलं जाऊ शकतं. सोबतच मशिदीच्या ब्ल्यूप्रिंटमध्ये हॉस्पिटल, कम्युनिटी किचन, लायब्ररी आणि एक संशोधन केंद्र होतं. या गोष्टीही समाविष्ट करण्यात आल्या आहेत.
त्यामुळे मशिदीच्या प्रांगणात एक पाचशे खाटांचं हॉस्पिटल असणार आहे. सोबतच या मशिदीच्या प्रांगणात वॉटर अँड लाईट शोचेही नियोजन करण्यात येणार आहे. मशिदीच्या आत कारंजी बसवण्यात येणार आहेत. अजानच्या आवाजानुसार ही कारंजी ऑपरेट होत राहतील. सोबतच मशिदीत एक महाकाय फिश ॲक्वेरियम बांधण्याची योजना सुद्धा असल्याचं सांगितलं जात आहे. अयोध्येत Ram Mandir बांधताना देखील श्रीराम लिहिलेल्या विटा संपूर्ण देशातून मागवण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे आता या मशिदीच्या बांधकामात लोकसहभाग दिसावा यासाठी भारताच्या प्रत्येक दर्ग्यातून विटा मागवण्यात येणार आहे. या विटांवर कुराणातील आयात असतील असं ट्रस्टच्या विश्वस्तांनी सांगितलं आहे. मशिदीच्या स्ट्रक्चरमध्ये जशा सुधारणा करण्यात आल्या आहेत तशा सुधारणा या मशिदीच्या नावामध्ये देखील करण्यात आल्या आहेत. पूर्वी मशिदीचं नाव मशीद ए Ayodhya असं ठेवण्यावर एकमत झालं होतं, पण आता या मशिदीचं नाव बदलण्यात आलं आहे. मोहम्मद पैगंबर यांच्या नावावरून या मशिदीचं नाव मस्जिद मोहम्मद बिन अब्दुल्ला असं ठेवलं जाईल. आता महत्त्वाचं म्हणजे मशिदीच्या बांधकामाला लागणारा निधी कसा जमा केला जाईल? तर मशिदीच्या बांधकामासाठी सरकारकडून फक्त जमीन देण्यात आली आहे. त्याचबरोबर हे एक धार्मिक काम असल्याने सरकारने थेटपणे मशिदीला निधी पुरवणं उचित देखील असणार नाही. अशा वेळी श्रीराम मंदिराप्रमाणेच या मशिदीच्या बांधकामासाठी सुद्धा क्राऊड फंडिंगचं ऑप्शन स्वीकारण्यात येणार आहे. त्यासाठी लवकरच वेबसाईट देखील बनवण्यात येईल असं मशिदीच्या ट्रस्टतर्फे सांगण्यात येत आहे. पण असं जरी असलं तरी सध्या तरी बाबरी मशिदीची आठवण म्हणून अयोध्येजवळ उभारण्यात येणाऱ्या या मशिदीच्या बांधकामाचे नुसतेच आराखडे मांडले जात आहेत. प्रत्यक्ष बांधकामाला किमान चार ते पाच वर्ष लागतील असं बोललं जात आहे. त्यामुळे आता हे सगळं प्रत्यक्षात उतरण्यासाठी देशातील मुस्लिमांना आणखी किती वर्ष वाट पाहावी लागणार हे आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशा नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.